ते माझ्या स्वप्नात ना तिथंच पैसे आलं होतं.
बाई, तुमच्या स्वप्नात कोट्यानी पैसे येतात, जर आम्ही पण येऊ द्या कधीतरी.
हा, कशाला?
कशाला म्हणजे चौकशी करायला.
शिमाईला आमच्या स्वप्नात काही दारू सुद्धा येत नाही.
बाई सांगा, तुम्ही कुठं झोपला होता?
मी काय इथं झोपली होती.
इथं का?
हा.
साधारण कोणत्या अंगावर झोपला होता?
ह्या अंगाव.
तुमच्या स्वप्नात जे कोटीने रक्कम आली ती रोख आली, गुगल पेने आली की फोन पेने आली?
हातात आले.
हातात आली. आरोपीने तुमच्याकडून कशी नेली?
गोड बोलून नेले.
गोड बोलून नेली. मग आरोपी कोणत्या दिशेने गेला?
ह्या
ह्या दिशेने गेला. चला बघतोच.
यायला ह्या पोलसाडाला काय तपास जमत नाही. अं, कुठं झोपला होता तुम्ही?
इथं.
अं, झोपा बरं एकदा.
जा निघ तिकडं आता. बाई जाळ झाला ह्याचा.
बरं थांबा थांबा, अं, मी झोपून बघतो. आलं तर आलं पैसे एकदा.
जा बुड बाबा इथनं जा, उठत ना जा तिकडं.
बाईने सांगितल्याप्रमाणे आरोपी इकडंच गेलेला आहे. बघूया काय पैशाचा सुगावा लागतोय का. अरे पाचशे, अरे परत पाचशे. याचा अर्थ बाईंच्या स्वप्नामध्ये पैसे येत आहेत आणि आरोपीने ते घेतलेले आहेत.